नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणारे मालिकेच्या उद्याच्या भागात काय जबरदस्त आपल्याला ट्विस्ट बघायला मिळतोय. आता इकडे ही नीच नीच मायामुळे जो काही एक त्या मंजिरीचा घाणेरडा चेहरा राहतो ना, तो सगळा अंबिका समोर आलेला राहतो. ही दरवेळेस माया फार कटकारस्थानं करत राहते, पण प्रेक्षकांनो यावेळेस त्या मायाचा चांगलाच फायदा झालाय. तिच्यामुळे अंबिकाला त्या मंजिरीचा घाणेरडा चेहरा कळालाय. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे अनन्या म्हणते सगळ्या घरच्यांना, आता डेकोरेशनची तयारी केली पाहिजे, रात्रभर जागून डेकोरेशन केलं पाहिजे. तेवढ्यात अथर्व पण बोलतो, यावेळेस तुला ना एकटीला डेकोरेशन करायची अजिबातच गरज नाहीये, नाही म्हणजे यावेळेस तुझ्या बरोबर मदतीला मीरा पण येणार. तेवढ्यात अनन्या बोलते, हो मी याचा तर विचारच केला नाही, ह्यावेळेस माझ्या बरोबर मदतीला वहिनी पण येणार. तेवढ्यात मीरा पण बोलते, नाही म्हणजे तुम्हाला राग वाटणार नसेल तर मी एक गोष्ट बोलू का? तेवढ्यात बोलतो अथर्व, बोल ना काय बोलायचंय तुला. तेवढ्यात मीरा पण बोलते, मी अजिबातच डेकोरेशन करू शकत नाही, नाही म्हणजे आपण जेव्हा गणपतीची पूजा करतो, गणपतीची स्थापना करतो, ते सगळं आपण मनेभावी केलं पाहिजे ना, तर माझ्याकडे तसं अजिबातच नाहीये. मी जास्त करून देवाचं अजिबातच करत नाही. तुम्हाला माहिती ना माझी बहीण सापडली नाही, त्याच्यामुळे मी हे सगळं काही करत नाही. तेवढ्यात त्या सगळ्यांना थोडंसं वाईट वाटतं, ते ठीक आहे म्हणता. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे ही नीच माया जाते डायरेक्टच मंजिरीच्या बेडरूममध्ये. माया बोलते, अहो बोला ना तुम्हाला काय झालं बरं, तुम्ही सगळं खाली घरच्यांसमोर काय बोलत होता, तुम्ही मीराला माफ कसं काय केलं बरं, नाही म्हणजे तुम्हाला तिला शिक्षा द्यायची राहते ना. पण ही मंजिरी प्रेक्षकांनो काय अशी गोंधळून जाते, मंजिरीला काय बोलावं काय नाही काही सुचत नसतो, कारण तिथे बाजूला उभी अंबिका पण असते. ते मंजिरीला माहिती राहतं तिथे अंबिका उभी आहे, कारण मंजिरीला पण अंबिका दिसत असते. तेवढ्यात मंजिरी बोलते, आपण नंतर बोलू. पण प्रेक्षकांनो एक वेळ अंबिकाला पण थोडासा डाऊट आलेला राहतो. अंबिका पण थोड्याशा विचारामध्ये पडते. अंबिका म्हणते, नाही म्हणजे काय बोलताय बरं. अंबिकाला काही कळत नसतं, पण अंबिकाला पण थोडंसं टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात तिथून माया पण बोलते, अहो बोला ना तुम्हाला काय झालं, गप्प काय तुम्ही, खाली तुम्ही तिला माफ कसं काय केलं बरं, तुम्ही सगळं का तिच्या बरोबर वागत होता, तुम्ही ते कोणता नवस फेडायला गेला होता बरं गावाला, तुम्ही कशासाठी गेला होता, तुमच्या डोक्यामध्ये काय चालतं ना मला काही देखील एक कळत नाही, तुम्ही तुमचा काय प्लॅन आहे काही नाही काहीतरी एक सांगा ना मला. तेवढ्यात अंबिका म्हणते, प्लॅन म्हणजे असं काय बोलताय बरं प्लॅन. तेवढ्यात अंबिकाला पण फार असं टेन्शन आलेलं राहतं. आता मंजिरीचे कट कारस्थान, मंजिरीचा काळा चेहरा तो सगळा प्रेक्षकांना अंबिका समोर येणार राहतो, कारण की अंबिकाला पण कळून चुकतं, ही पण फार देखील वाईट वाटते, कारण की अंबिकाला माहित राहतं ही नीच माया, या नीच मायानीच त्या अंबिकाचा खून केला आहे, ते सगळं अंबिकाला पण माहिती राहतं. आता अंबिकाला कळेल का त्या सगळ्या कट कारस्थानामध्ये, त्या सगळ्या प्लॅनिंगमध्ये तिकडे ती मंजिरी पण सामील आहे. आणि हे सगळं अंबिकाला कळल्यावरती अंबिका ते मीराला सांगितल्यावरती मीरा पुढे काय स्टँड गेले पाहणं तर फार रंजक ठरणार आहे. प्रेक्षकांना नीच मंजिरीनी पण तिचे जे काही कट कारस्थानं राहतात ते केलेले राहतात. ती सगळ्या घरच्यांसमोर म्हणते, सॉरी मीरा, मला तू माफ कर, मी तुझ्याबरोबर फार देखील चुकीचं वागले.
तेवढ्यात मीरा पण बोलते, अहो ठीक आहे, तुम्ही माझी कशाला माफी मागता. मीराला पण आता असं वाटत राहतं ती मंजिरी फार देखील चांगली वागते, पण प्रेक्षकांना तसं काही एक नसतं. मंजिरीचे कट कारस्थानं ते चालूच राहतात. त्या शिवनाच्या शक्तीपायी ती मंजिरी थोडंफार तशी वागताना आपल्याला बघायला मिळते. आता ते सगळं ते मीराला कळलं, ती मीरा कशा प्रकारात ते हँडल करेल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मीरा पुढे काय स्टँड घेईल, त्या मंजिरीचा खरा चेहरा तिच्या समोर कसा येईल, ते सगळं अंबिकाला कळेल का? कारण की अंबिका एक चटकी नसते. इतक्या दिवस झाले अंबिकाला ते सगळ्या गोष्टी काही एक माहिती नसतात, पण कारण की अंबिका एक चांगली व्यक्ती राहते आणि ती मंजिरी एक घाण व्यक्ती राहते. आता महागौरी माता येऊनच अंबिकाची मदत करेल का नाही? तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार आहे ह्या मालिकेच्या जर का तुम्हाला डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना, तर आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thanks for watching.